लोकार्पण सोहळ्यानिमित्त खारघरमधील इस्कॉन मंदिरात आकर्षक फुलांची सजावट. इस्कॉन मंदिर ट्रस्टने खारघरमध्ये उभारलेल्या मंदिराचे आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा पार पडणार आहे. आज इस्कॉन मंदिराच्या लोकार्पण सोहळ्याला नरेंद्र मोदी उपस्थित राहणार असल्याने या कार्यक्रमाला महत्त्व प्राप्त झाले आहे. International Society for Krishna Consciousness ISKCON ही एक जागतिक संस्था आहे. इस्कॉनमधील अनुयायी जगभर भगवद्गीता आणि हिंदू धर्म संस्कृतीचा प्रचार करतात. मंदिराला 160 कोटींचा खर्च करण्यात आला असून आज या मंदिराचे लोकार्पण होणार आहे. लोकार्पण सोहळ्यानिमित्त मंदिराला आकर्षक फुलांनी सजवण्यात आले आहे.
तिथे फ्रेम द्या, फोन करू.